आझाद समाज पार्टी कांशीराम पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी कचरू गोडबोले यांची निवड. परभणी, आज दिनांक 27 डिसेंबर. काल नागपूर येथील रवी भवन येथे महाराष्ट्रभरातील विभागनीय बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला केंद्रीय प्रभारी गौरी प्रसाद, प्रदेश अध्यक्ष मनीष साठे, मराठवाडा महासचिव बलराज दाभाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत परभणी जिल्ह्याच्या अध्यक्षपदी कचरू गोडबोले तर परभणी शहर प्रमुखपदी मनोज कांबळे यांची निवड करण्यात आली. भविष्यात पक्ष संघटन मजबूत करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कार्यरत राहावे असे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. आज सकाळी कचरू गोडबोले यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी काम करत राहणार असा निर्धार केला. यावेळी मनोज कांबळे, चंद्रकांत जोंधळे, चंदू कांबळे, संजय बगाटे, कुणाल येडे, सूरज आहिरे, संतोष खरे, सिद्धार्थ काकडे, आकाश आहिरे, किरण जोंधळे, अमोल पुरे यांची उपस्थिती होती.
क्रांतिकारी जय भीम. मी भीम आर्मीचा संस्थापक सदस्य. म्हणजे भीम आर्मीचं जे छोटंसं रोपटं होतं एवढं मोठं झालेलं आहे 2017च्या नंतर की संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद भाईंनी आझाद समाज पार्टी करून ज्या जुन्या संयोजकांना, संस्थापक सदस्यांचं कामं बघून त्यांच्यावर आझाद समाज पार्टीची फार मोठी माझ्यावर सध्या आता जिम्मेदारी सोपवलेली आहे. आझाद समाज पार्टीच्या मार्फतून आपल्या बहुजनांचे जे पीडित अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांची मदत करणे आणि हा आवाज उचलण्यासाठीच चंद्रशेखर आझाद भाईंनी माझ्यावर फार मोठी जिम्मेदारी सोडलेली आहे. आपला सर्वांचं काम आहे बहुजनों के सम्मान में भीम आर्मी मैदान में. त्याच उद्देशाने आपल्याला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून चंद्रशेखर आझाद यांना PM म्हणजे प्रधानमंत्री बनवायचं आहे. आज एकटेच उत्तर प्रदेशातील नगीना येथून चंद्रशेखर आझाद हे स्वतःच्या कर्तृत्वावर, मेहनतीवर आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी लोकांनी त्यांना निवडून पाठवलेले ते आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. जर एकटा व्यक्ती आपल्यासाठी इतकं अहोरात्र काम करत असेल, मदत करण्यासाठी धडपडत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात अगोदर जर संसदेमध्ये नाव घेणार असेल तर ते चंद्रशेखर आझाद. त्याच्यानंतर आता प्रत्येकजण, प्रत्येक बहुजनाचा खासदार आज बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान असो की आजकाल जे मोहन आपलं काय म्हणतात ते अमित शहा सारखे येडपट लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन घेतलं असेल, स्वर्गामध्ये देवाचं नाव घेऊन जर स्वर्गात जागा भेटत असेल, त्यांनी तर खरं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन ह्या जित्तेपणी स्वर्ग प्राप्त केलेली आहे. आमचा जीव गेला तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर खूप काही आहे. आम्हाला इतकं काही दिलेलं आहे, या देशाला दिलेलं आहे, देशालाच नाही जगाला दिलेले बाबासाहेब आंबेडकरांनी. त्याचे उपकार ह्या जन्मात काय, जर सातो जन्म भेटलं तरी ह्या देशाला ह्या जगाला भेटणार नाही. माझ्यावर जे जिम्मेदार दिली आहे आझाद समाज पार्टीची मनीष भाऊ साठे आणि बडेभाई चंद्रशेखर आझाद यांनी, ती माझ्या कामातून पूर्ण करण्याची मी ग्वाही देतो, थांबतो. जय भीम, जय भीम आर्मी. आझाद समाज पार्टी जिंदाबाद, आझाद समाज पार्टी जिंदाबाद, जय भीम.